श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला विशेष महत्त्व आहे. गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनाने केली जाते. अशा या गणपतीला चतुर्थी तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन वेळा चतुर्थी तिथी येते. त्यानुसार पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला sankashtichaturthi तर अमावास्येनंतर येणाऱ्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला vinayakchaturthi म्हणतात. आणि उद्या म्हणजे नऊ जुलै रोजी आहे मंगळवार आणि त्या दिवशी आली आहे vinayakchaturthi. आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षातील विनायक चतुर्थीला angarakyog जुळून आला आहे. vinayakchaturthi मंगळवारी आली की तिला angarakyog असलेली चतुर्थी मानतात. अंगारक म्हणजे मंगळ. angarkivinayakchaturthi हा योग वारंवार येत नाही. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने angarki चतुर्थीचे व्रत हे केले जाते. वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणपतीचीही आपल्यावर कृपादृष्टी होते आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दुःख, सर्व दारिद्र्य हे साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. आणि म्हणूनच या दिवशी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, अडचणी तर दूर होणारच आहेत, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय की याला सेवासुद्धा म्हणू शकतात, जी प्रत्येकाने गोमातेची करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मग्रंथांमध्ये विनायक चतुर्थीला वरद विनायक चतुर्थी असे म्हटले जाते, म्हणजेच वरदान देणारी गणेश चतुर्थी असा त्याचा अर्थ होतो. मान्यतानुसार या दिवशी व्रत करणाऱ्या भाविकांच्या मनातल्या प्रत्येक मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्यात आषाढ विनायक चतुर्थीचे व्रत केल्याने साधकाला ज्ञान आणि संयमाचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि या दोन गुणांमुळे व्यक्तीची प्रगती होते.
vinayakchaturthi व्रताच्या दिवशी तीन शुभ योग तयार होत आहेत, रवी योग, सिद्ध योग आणि सर्वार्थ सिद्ध योग. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आवर्जून व्रत हे करायचं, त्याचबरोबर गणपती बाप्पांची पूजा करायची, सेवा करायची आणि काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. तर आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळ करायची. आंघोळ करताना त्यामध्ये काही विशेष वस्तू टाकायच्या, त्याचा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलमध्ये आहे, नाही पाहिला असेल तर आवर्जून पहा. आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीचा साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची. गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर तुम्ही पंचामृताने किंवा जलाभिषेक करू शकतात. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर इतर घरातल्या सदस्यांना सुद्धा हे तीर्थ आपल्याला आवर्जून द्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या. त्यांना लाल जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, त्यांना मोदक अतिशय प्रिय आहे. जर मोदक बनवणं शक्य असेल तर मोदक बनवा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय किंवा ही सेवा जी आहे तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तर ह्या उपायाकरता आपल्याला काय करायचं आहे, एकवीस दुर्वांची जुडी, त्याचबरोबर एक छोटासा खडा गुळाचा आणि थोडंसं तूप एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि ही प्लेट आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची. काही वेळाकरता ही प्लेट आपल्याला तिकडेच ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला ती प्लेट जी आहे ती तिकडनं उचलायची आहे आणि आपल्याला घेऊन जायची आहे गाईजवळ. आता जर गाय तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गायही भेटणार आहे. गाईजवळ जाताना तुम्हाला एक तांब्यामध्ये पाणी, त्याचबरोबर आरतीचं ताट आणि ह्या तीन वस्तू घेऊन जायचं आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम गाईच्या दोन्ही पायावर आपल्याला जल हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिची आरती करून घ्यायची आहे, तिला हळद कुंकू अर्पण करायचं. त्यानंतर एकवीस दुर्वांची जुडी, त्याचबरोबर गूळ आणि हे तूप एकत्र करायचं आहे आणि अशी ही या तीन वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला गाईला खायला द्यायच्या. त्यानंतर थोडंसं पाणीसुद्धा आपल्याला प्यायला द्यायचं. ही गोसेवा करून झाल्यानंतर आपल्याला गायीभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गाईला हात जोडून नमस्कार करायचा आहे. तिच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. त्याचबरोबर ही माती आपल्या घरी घेऊन यायची आणि ह्या मातीने आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर आपल्याला टिळा हा लावायचा आहे.
कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो, त्याचबरोबर तिच्या चरणाखालील धूळ आपल्या मस्तकी लावतो, त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला गाईला हात जोडून प्रार्थना करायची, आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल, धन प्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा असतील त्या अगदी थोडक्यात आपल्याला गोमातेला बोलायच्या आहेत. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो आणि ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पा फारच लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष दूर होतोच होतो, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने गोमातेची करायची आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.